नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. 2022 ते 2025 दरम्यान पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 35,000 ते 50,000 रुपयांपर्यंतची रक्कम जमा होणार आहे. तब्बल 921 कोटी रुपये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कृषीमंत्री दत्ताभाऊ भरणे आणि देशाचे कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांनी सांगितले की जवळपास 32 लाख शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार असून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना थेट खात्यावर पैसे जमा होतील. मात्र लक्षात ठेवा, हा पीक विमा फक्त 12 निवडक बँकांमध्येच जमा होणार आहे. ICICI, HDFC, Kotak Mahindra, SBI, Maharashtra bank, bank of India, post office आणि इतर काही बँका यात समाविष्ट आहेत. पहिल्या टप्प्यात 16 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू होत असून त्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, बीड, बुलढाणा, धुळे, वाशिम, परभणी, नंदुरबार आणि सांगली या जिल्ह्यांचा समावेश आहे. काल पहिला टप्पा सुरू झाला, आज दुसरा टप्पा सुरू असून पुढील 2 दिवसांत तिसरा टप्पा पूर्ण होईल. एकूण 40 प्रकारची पिके या योजनेत समाविष्ट आहेत, जसे कापूस, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, उडीद, कांदा, केळी, आंबा इत्यादी. कापूस, सोयाबीन आणि बाजरी पिकांसाठी सर्वाधिक विमा मंजूर करण्यात आला आहे. तुमचं खाते आधार कार्डला लिंक केलेलं आहे का आणि फार्मर ID तयार आहे का, हे नक्की तपासा, कारण ही दोन कामे पूर्ण नसतील तर पैसे जमा होऊ शकत नाहीत. पात्र अपात्र शेतकऱ्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे, ती जरूर तपासा. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं खाते या 12 बँकांपैकी एकात आहे का? तुमचं जिल्हा या 16 जिल्ह्यांमध्ये आहे का? आणि सर्व कागदपत्रे व्यवस्थित आहेत का, हे त्वरित तपासा, कारण आजपासून तुमच्या खात्यात 35,000 ते 50,000 रुपयांपर्यंत पीक विमा जमा होणार आहे. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. धन्यवाद.